जजच्या आमदारांना जमते मग मिरजेच्या आमदारांना का जमत नाही आमदार सुरेश खाडेंना मिरज सुधार समितीचा सवाल रेल्वे जंक्शन एम आय डी सी न्यायालय इमारतीसह अन्य प्रश्न प्रलंबित भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय तसेच अतिरिक्त जिल्हा न्यायालय मंजूर करून घेतले तीन वर्ष कॅबिनेट मंत्री वीस वर्ष आमदार असणारे आमदार सुरेश खाडेंना मिरज रेल्वे जंक्शन विकास मिरज औद्योगिक वसाहतीची झालेली वाताहत मिरज न्यायालय इमारत भाजी मंडई आदी विधायक प्रश्न सोडवता आलं नाही जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना जमते मग आमदार सुरेश खाडेंना का जमत नाही असा सवाल मिरज सुधार समितीनं केला आहे मिराज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी म्हणाले नैसर्गिक साधन सामग्रीचा परिपूर्ण मिरज शहर आहे मिराज मिरा रेल्वे जंक्शनसह वैद्यकीय औद्योगिक आणि संगीत नगरी म्हणून मिरजेचं नावलौकिक काही वर्षापासून लयास जात आहे याचा परिणाम शहरासह तालुक्यातील आर्थिक घडी विस्कळीत झाली आहे आणि तरुण बेरोजगार होत आहेत मिरज न्यायालय आणि महात्मा गांधी पोलीस चौकी भाड्याच्या जाग येत आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे त्यांच्या सत्तेचा फायदा मिरजेला होईल या प्रामाणिक हेतूनं मिरज सुधार समितीनं विधानसभा निवडणूक आमदार खाडेंना पाठिंबा दिला होता मात्र तीन वर्ष कॅबिनेट मंत्री आणि वीस वर्ष भाजपाचे आमदार असणारे आमदार सुरेश खाडे यांच्याकडून मिरज रेल्वे जंक्शन विकास मिरजेचे मेडिकल हब आणि वाताहत झालेल्या मिरज औद्योगिक वसाहत वाचवण्याचे कोणतेच प्रयत्न होताना दिसत नाहीत रस्त्यावर रस्ते, रस्ते चढवून विकासाच्या थापा मारणारे आमदार सुरेश खाडे हे केवळ काँग्रेस राष्ट्रवादी नेत्यांना सोबत घेत गमत जम्मत करण्यातच व्यस्त आहेत आमदार खाडेंनी त्यांच्यापेक्षा अनुभवानं कनिष्ठ असलेले जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून काहीतरी सकारात्मक बोध घ्यावा असा टोला मिरज सुधार समितीनं लगावला आहे यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे आणि रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष नरेश सातपुते आदी उपस्थित होते जजचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओ ऑफिस हे स्वतंत्रपणे मंजूर करून घेतलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी जच जजसाठी जजच्या दुष्काळ भागातील नागरिकासाठी त्यांनी वेगळं अतिरिक्त जिल्हा सुद्धा मंजूर करून घेतलेलं आहे जजचे आम भाजपचे आमदार हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत तिथं गोपीचंद पडळकर साहेब आणि मिरजेचे आमदार सन्माननीय सुरेशभाऊ खाडे हे गेल्या चौथी टर्म यावेळेला भाजपचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत मिरज शहरामध्ये त्यांचे अनेक प्रश्न जे प्रलंबित राहिलेले आहेत विशेषतः मिरज न्यायालयाचा विषय असेल मिरज रेल्वे जंक्शनचा विषय असेल अशी जे महत्त्वाची जी, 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 जी कामे आहेत या कामाकडं सुरेशबाऊ खाडे यांचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे आणि जे आहे ते सुद्धा त्यांना करता येईना अशी परिस्थिती झालेली आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असतानासुद्धा सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात एक रेल्वे मंत्र्याबरोबर आज एक बैठक सूत्र लावता आलेली नाही आहे अशी परिस्थिती आहे आणि त्याचबरोबर ते मिरज न्यायालयासंदर्भात मिरज सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं जे तालुका कोणतं असेल ते मिरज तालुका आहे आणि अशी वस्तुस्थिती असताना मिरज न्यायालय आता सध्या भाड्याच्या इमारतीमध्ये सुरू आहे आणि या इमारतीमध्ये आता काही दिवसासाठीच आपल्याला ती जागा तिथे मिळालेली आहे अशी परिस्थिती असताना मिरज न्यायालयासंदर्भात काही का तांत्रिक गोष्टी असतील कायदेशीर बाबी त्या पुरतोत्तरात ते सोडवून घेऊन ते सोडवून ते त्या ठिकाणी इमे इमारत करण्यासंदर्भात सुद्धा कोणत्याही उपाययोजना किंवा त्या संदर्भात कोणतेही प्रयत्नशील सुरेशबाऊ खाडे यांच्याकडे करने होताना दिसत नाही आहे एकंदर सुरेशबाब खाडे यांनी मिरज शहराला किंवा मिरज मतदारसंघाला सापत नवायची भावनी वागणूक द्यायची आहे का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे आमची विनंती आहे की सुरेश भाऊ खाडे यांनी थोडं आपल्या आकाश भावना मिरज मिरज करायच्या बाबतीत ते बाजूला ठेवून मिरजेसाठी जे चांगलं जे काय आहे ते मिरज जंक्शनच्या विकासासंदर्भात विषय असेल मिरज न्यायालयासंदर्भाचा विषय असेल या सगळ्याच काय विषय विधायक काम आहे ते विधायक कामासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा माझी सुरेशभाऊ खाडे यांना विनंती आहे की त्यांनी गेल्या अडीच वर्षात तुम्ही साडेतीन वर्ष तुम्ही मंत्री होता वीस वर्षात आता चौथा टर्म चालू आहे या वीस पंधरा वर्षामध्ये तुम्ही मिरज मतदारसंघामध्ये कोणतं विधायक काम केलं हे सांगणे गरजेचं आहे रस्तावर रस्ते करणं हा विकास समजत असेल तर हे तुमची फार मोठी गोडचूक आहे गेल्या वेळेला आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सुरेशभाऊ खडे यांना यासाठी पाठिंबा दिला की त्यांनी काय तर सकारात्मक का विधायका मिरज मतदारसंघामध्ये करतील मिरज शहरामध्ये करतील मात्र गेल्या काही दिवसापासून त्या ज्या पद्धतीने ते काम करीत आहेत त्यांच्यानंतरचे जे गोपीजीत पटळकर त्यांनी आत त्यांनी महत्त्वाचे जे कार्यालय आहेत त्या ठिकाणी त्यांनी जतला मंजूर करून घेत असताना त्याच पक्षाचे हे मंत्री असताना ज्येष्ठ आमदार आहेत मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे अशी वस्तू तिथे असताना त्यांना या जे आहे ते टिकून ठेवण्याची जबाबदारी असेल ते, ते सुद्धा पार पाडता येत नाही आहे मिरज एम बंद पडत चालली आहे मिरज औद्योगिक कामगार ते बे विटू देशूगडीला लागलेले आहेत संदर्भात कोणतेही पाठपुरावा सुरेशभाऊ खाडे या संदर्भात करताना दिसत नाही आहे हे फार मोठी शोकांतिक आहे संदर्भात आमची विनंती आहे की त्यांनी या संदर्भात काहीतरी ठोस भूमिका घ्यावी जेणेकरून सर्वसामान्य मिरजकारांना त्यांच्या नेतृत्वाचा काहीतरी फायदा होईल